दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी सीताफळाचा पाला 3 किलो, मोगली एरंड किंवा निवडुंगचा पाला 2 किलो, tantani किंवा घाणेरीचा पाला 2 किलो, कडुनिंबाचा पाला 5 किलो, निरगुडचा पाला 2 किलो, lalkanherचा पाला 2 किलो, karanj 2 किलो, रुईचा पाला 2 किलो, गुळवेल 2 किलो आणि पपईचा पाला 2 किलो. त्याचबरोबर शेण 5 किलो चांगल्या पद्धतीने एका बादलीमध्ये ते आपण ढवळून घेतलेलं आहे आणि त्याचं लिक्विड फॉर्ममध्ये करून ते आपण 200 लिटरच्या या टाकीमध्ये आपण टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपण हे तयार केलेलं 5 किलो जे शेण आहे ते चांगल्या पद्धतीनं ढवळून घेतलं आणि ते या 200 लिटरच्या टाकीमध्ये आता टाकलेलं आहे. दशपर्णी अर्क बनवत असताना एक काळजी घ्यायची की सगळे पाला जो आहे तो वेगवेगळा करून टाकावा. पालाचे देठ वगैरे सगळे बाजूला करून घ्यावे, कारण ते गाळताना मग त्याच्यामध्ये त्रास होत नाही. त्याचप्रमाणे आता आपण यामध्ये 10 लिटर गोमूत्र टाकत आहोत. गोमूत्र आणि शेण एकत्रित चांगलं मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये जे दशपर्णी अर्कासाठी लागणारे जे 10 वेगवेगळ्या प्रकारचे पाले आपण गोळा केले आहेत, ज्यामध्ये सिताफळ, मोगली एरंड, घाणेरी, कडुनिंब, nirgul, lalkanher, karanj, रुई आणि गुळवेल, पपई. तर हे पाले आपण यानंतर याच्यामध्ये एक एक करून टाकणार आहोत. दशपर्णी अर्क आपण एक उत्तम असं कीटनाशक म्हणून आपल्या शेतामध्ये वापरू शकतो आणि सर्व प्रकारच्या पिकांवर हे आपल्याला उपयुक्त आहे. या ठिकाणी आपण आता हा घाणेरीचा पाला आहे 2 किलो घाणेरीचा पाला आपण यामध्ये टाकत आहोत. यानंतर याच्यामध्ये आपण हे चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये आपण करंजचा पाला टाकला आहे 2 किलो. चांगल्या पद्धतीने काठीच्या सहाय्याने मिक्स करून घ्या. यानंतर हा कडुनिंबाचा पाला 5 किलो आपण यामध्ये टाकणार आहोत. व्यवस्थित लाकडी काठीच्या सहाय्याने गोल डावीकडून उजवीकडे असं ढवळायचं आहे हे मिश्रण. 30 दिवसापर्यंत आपल्याला याला दररोज 3 ते 4 वेळा डावीकडून उजवीकडे या प्रमाणे घुमवून फिरवून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दररोज झाकून ठेवायचं आहे. साधारणतः हा ड्राम जो आपण ज्यामध्ये आपण दशपर्णी अर्क तयार करणार आहोत हा एखाद्या निंबाच्या झाडाखालीच सावलीमध्ये ठेवावा. या ठिकाणी आपण पपईचा पाला टाकलेला आहे 2 किलो.
तर झाडाच्या सावलीमध्ये हे तयार करण्यात यावं. यानंतर आपण इथे गुळवेल घेतलेला आहे 2 किलो, यामध्ये टाकला. यानंतर हा lalkanherचा पाला आपण याच्यामध्ये 2 किलो या प्रमाणात टाकत आहोत. यानंतर याच्यामध्ये आपण nirgulचा पाला 2 किलो टाकलेला आहे. दशपर्णी अर्क करताना हे 10 पाले खूप महत्त्वाचे ठरतात. karanjचा पाला 2 किलो. महत्त्वाचे जे पाले आहे यामध्ये कडुनिंबाचा पाला 5 किलो जातो आणि सीताफळाचा पाला 3 किलो आणि बाकीचे सर्व जे 8 पाले आहेत ते 2-2 किलो या प्रमाणात. या ठिकाणी रुईचा पाला टाकला. त्यानंतर हे मिरच्याचा ठेचा, याच्यामध्ये आपण 2 किलो मिरचीचा ठेचा आणि
अर्धा किलो लसणाचा ठेचा व्यवस्थित मिक्स करून यामध्ये टाकलेला आहे आणि हे मिश्रण आता दशपर्णी अर्कासाठी तयार झालं. तयार झालेलं हे मिश्रण 30 दिवसापर्यंत चांगलं व्यवस्थित आपण याला आंबवायचं आहे आणि त्यानंतर 30 दिवसानंतर हे गाळून घेऊन ते आपण एका ड्राममध्ये भरून ठेवायचं. त्यानंतर जे आपल्याला द्रावण मिळतं ते द्रावण आपण फवाऱ्यामध्ये वापरताना 10 लिटर पाण्यामध्ये 100 ml दशपर्णी अर्काचं ते द्रावण आपल्याला मिळेल ते 10 लिटर पाण्यामध्ये 100 ml टाकून ते आपण फवारणीसाठी वापरू शकतो. अशा पद्धतीनं आपण हा दशपर्णी अर्क तयार करू शकतो. धन्यवाद.